नमस्कार मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, कोणते फूल छापन्न वर्षातून एकदाच बघायला मिळते? ए नागपुष्प, बी गुलाब, सी कंदफूल, डी नीलकंठ. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए नागपुष्प. प्रश्न पुढचा आहे, जिभेचा कोणता रंग चांगल्या आरोग्याचे लक्षण आहे? ए काळा, बी लाल, सी गुलाबी, डी तांबडा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी गुलाबी. प्रश्न आहे, काय खाल्ल्याने कुत्रा मरू शकतो? ए मटन, बी कोकम, सी कांदा, डी टोमॅटो. प्रश्नाचे उत्तर आहे सी कांदा. प्रश्न आहे, हिरवा गुलाब कोणत्या देशात बघायला मिळते? ए चीन, बी रूस, सी जपान, डी भारत. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए चीन. प्रश्न पुढचा आहे, विंचूवर काय टाकल्याने विंचू मरून जातो? ए पेट्रोल, बी गोमूत्र, सी रॉकेल, डी तेल. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए पेट्रोल. प्रश्न आहे, रोज हळदीच्या पानाचे सेवन केल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी मूळव्याध. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए कावीळ. प्रश्न आहे, कोणता जीव वाघापेक्षा जोराने आवाज काढू शकतो? ए कुत्रा, बी सिंह, सी हत्ती, डी शहामृग. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी शहामृग. प्रश्न आहे, बी पी लो झाल्यावर कोणते फळ लगेच खाल्ले पाहिजे? ए केला, बी अननस, सी किवी, डी पपई. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए केला. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या देशात भीक मागायला लायसन्स लागतं? A Sweden, B Bharat, C चीन, डी अमेरिका. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे.
प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए स्वीडन. प्रश्न दहावा आहे, एक मच्छर एका दिवसात किती अंडे देते? शंभर अंडे, बी दोनशे अंडे, सी तीनशे अंडे, डी पाचशे अंडे. मित्रांनो, या जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी दोनशे अंडे. प्रश्न पुढचा आहे, कच्चे केले खाल्ल्याने काय फायदा होतो? ए पचनक्रिया, बी मुतखडा, सी पित्त, डी हृदय आजार. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए पचनक्रिया.